नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तरी शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जिल्ह्याने माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातल्या 32 जिल्ह्यातली संपूर्ण माहिती, कोण्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला, कोण्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला नाही, त्या जिल्ह्यामध्ये किती मंजूर झाला, आतापर्यंत किती वाटप झाला, कोण्या शेतकऱ्यांना वाटप झाला, अजूनही उर्वरित 75% त्या जिल्ह्यामध्ये मिळणार का, या संदर्भात राज्यातल्या संपूर्ण 32 जिल्ह्याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची तुम्हाला माहिती पाहायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला विभाग आहे मराठवाडा आणि मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याची सर्वप्रथम माहिती घेऊया. नंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. एकंदरीत पहिला मराठवाडा, मराठवाड्यामध्ये एकंदरीत 2000 कोटीच्या जवळपासची रक्कम मंजूर झालेली आहे, ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 88 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा खरीप हंगाम 2024 साठी मंजूर झालेला आहे. दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तिसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 282 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. चौथा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये 231 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये 361 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, याच्यापैकी 165 कोटी वाटप झालेला आहे आणि जवळपास 20 ते 25 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये हे वाटप पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 163 कोटी रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याचं वाटप देखील सुद्धा संपूर्णपणे झालेलं आहे आणि अजूनही याच्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अजूनही शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होऊन वाटप होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आता हे झालं लातूर जिल्हा, आता हे झालं मराठवाड्यातलं संपूर्ण 8 जिल्ह्याचा अपडेट. आता पाहणार आहोत विदर्भ आणि पूर्व विदर्भातील जिल्हे. आता विदर्भातला पहिला जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 316 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. दुसरा जिल्हा अमरावती. अमरावतीमध्ये एकूण 60 कोटी 80 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तिसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 77 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. चौथा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये 32 कोटी 46 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पाचवा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 152 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सहावा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 116 कोटी 15 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये फक्त 61 कोटी रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा भंडारा आणि गोंदिया. आता भंडारा आणि गोंदियाची परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये खूपच कमी पिक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये 1200 किंवा 1300 शेतकऱ्यांना पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर आणि या जिल्ह्यामध्ये 141 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 5 कोटी 38 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 21 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे. वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता पुढचा विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र. या विभागातला पहिला जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये 2 कोटी 89 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 280 कोटी रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 7 कोटी 50 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 8 कोटी 75 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये फक्त 50 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 58 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 29 कोटीचा पिक विमा आतापर्यंत मंजूर झालेला आहे. नंदुरबारमध्ये फक्त आतापर्यंत 16 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा सांगलं होतं की आपल्याला कृषी विभागानं जवळपास 9 लाखाचा पिक विमा मंजूर झालेला होता, परंतु आता नवीन मिळालेल्या अपडेटनुसार एकूण जळगाव जिल्ह्यामध्ये 44 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो, पुढचा काही जिल्हे आपण कोकण विभागातले पाहूयात. कोकण विभागातला पहिला जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये 7 कोटी 1 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 68 लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 कोटी 57 लाख रुपये, याचबरोबर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा पिक विमा मंजूर झालेला आहे. आणि असे एकूण 32 जिल्ह्यामध्ये हा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि भरपूर वाटप सुद्धा झालेलं आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण सगळी परिस्थिती जर पाहिली तर खरीप हंगाम 2024 साठी 25% वैयक्तिक क्लेमचा पिक विमा आणि 25% अग्रिमचा पिक विमा सध्या वाटप सुरू आहे. आणि याच्यामध्ये आपण सगळं पाहायला गेलं तर एकूण 3180 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्यापैकी 2000 कोटीचा वाटप झालेला आहे आणि 1100 ते 1200 कोटी वाटप बाकी आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये हे वाटप पूर्ण होईल अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. आता या वैयक्तिक क्लेमचा आणि अग्रिमचा पीक विम्याच्या वाटपाच्या व्यतिरिक्त कॅल्क्युलेशन म्हणजे आपण ज्याला म्हणतो 75% पिक विमा, तसा 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. आणि पीक कापणी प्रयोग अहवाल, पीक काढणी अहवाल हे सुद्धा सध्या संपूर्ण काम सुरू आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा पीक विमा जो आहे तो सुद्धा मिळणार आहे. या निधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पिक विम्याच्या वाटपासंदर्भातलं राज्यातल्या 32 जिल्ह्यातली सगळ्यात 32 जिल्ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, मी तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.